महापालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी चोपन्न मीटर रस्त्याची व सहा कमान येथील नाल्याची पाहणी केली.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून त्या ठिकाणी पर्यायी मार्ग म्हणून चोपन्न मीटरचा रस्ता सुरू करण्याबाबत मध्य रेल्वे सोलापूरचे मंडल रेल प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान पर्यायी मार्ग त्वरित सुरू करण्याबाबत आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी भर दिला. तसेच टिकेकरवाडी येथील रेल्वे स्टेशन विस्तारीकरण होणार असून त्या स्टेशनला जोडणाऱ्या रस्ता परिसराला कुमटागाव व होडगी रोडशी जोडणाऱ्या अप्रोच रोड संदर्भातही चर्चा करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी सहा कमान येथील नाल्याचे खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या सुरू असलेल्या कामाची तसेच चोपन्न मीटर रस्त्याच्या कामाची पाहणी केली. या कामामुळे परिसरातील पावसाचे पाणी नाल्यातून सहज प्रवाहित होईल आणि पाणी साचण्याची समस्या दूर होईल असे त्यांनी सांगितले. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सर्व अधिकाऱ्यांना कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.
हायवेचे जे फंड आहेत एन एच I authority त्यांच्या फंडमार्फत जो आपला भैया चौकातला जो ब्रिज आहे तर त्या ठिकाणी कदाचित या पुढच्या महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये कदाचित ते ब्रिजचं पाडकाम होणार आहे. त्यासाठी अल्टरनेट रूट जो आपल्याला उपलब्ध असावा त्यासाठी आपला चोपन्न मीटरचा जो शेवटचा जो टप्पा राहिलेला इथला जो देशमुख पाटील वस्तीवरचा, तर त्या ठिकाणी काम सुरू करून साधारणतः ह्या तीस नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याचं किमान इथलं जे आपलं मुरम मुरमीकरण जे आहे ज्याच्यामुळं हा रस्ता मोटरेबल होईल यासाठी आम्ही इथल्या आता ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत. आणि इथला मागं जो आपला आर यू बीच्या खाली जे जागा आहे तिथलंसुद्धा काही आपल्या कोर्टच्या प्रकरणामुळं अडकलेलं आहे, तर लवकरच कदाचित आम्ही ते कोर्टालासुद्धा विनंती करू आणि त्यानंतर त्या कामालासुद्धा सुरू करण्याच्या आम्ही सूचना देत आहोत. परंतु इथला जो त्यामुळे ज्याच्यामुळं इथल्या पुढच्या लोकांनासुद्धा ह्या रस्त्याचा फायदा होईल त्यासाठी या इथले आमचे जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना काम ह्या महिन्या एंडपर्यंत पूर्ण करण्याची आम्ही सूचना दिलेली आहे.
यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, एस एच मलभागे, योगेश पाटील व मंडल वाणिज्य प्रबंधक ब्रजेश रॉय व मंडल परिचालन प्रबंधक रामलाल प्यासे, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर, सागर कुर्सेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते किरण पवार यांनी महापालिकेच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त केले.
सोलापूर महापालिकेचे आयुक्त ओंबासे सर यांनी सहा कमानी व चोपन्न मीटरला व्हिजिट केली. त्याचबरोबर उपायुक्त लोकरे साहेब, त्याचबरोबर रेल्वेचे अधिकारी व सिटी इंजिनियर अकुलार मॅडम यांनी सहा कमानी व चोपन्न मीटरला व्हिजिट केलेली आहे. आता सहा कमानीतून पाणी पुढं जी वळाला होता नाला तो सरळ चालू करण्याचं चालू झालेला आहे. आणि चौदा आणि त्याचबरोबर चोपन्न मीटरचा जी राहिलेला अर्धवट रस्ता आहे पुढील तो पण लवकरच चालू करून, कारण की हा आपला रेल्वेचा ब्रिज पाडल्यानंतरनं पर्यायी मार्ग दुसरा कुठलाच नाही आणि त्यामुळं लवकरात लवकर हा रस्ता चालू करावा म्हणून ह्या भागातील नागरिक असतील किंवा सगळ्या जनतेची भावना आहे की रेल्वे ब्रिज पाडल्यानंतरनं पर्यायी मार्ग आम्हाला कुठला, त्या संदर्भात पाहणी करायला महापालिका आयुक्त साहेब इथं आले होते.